नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दिलीप भाऊसाहेब बाबर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, समाजसेवक. आतापर्यंत तालुका अध्यक्षापासून राज्याच्या अध्यक्षापासून आपण कार्यरत, तुमच्या माध्यमातून, तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून आपण कार्यरत काम केलं. तुमच्या साथीमुळे, तुमच्या हातामध्ये हात, तुमची माझी साथ सदैव तुमची, तुम्ही जी मला प्रेम दिलं त्याबद्दल आभारी आहे. 1 लाखाच्या आसपास आपलं नाव झालं, पर तुमची जी प्रेम भरपूर पाहिलं, पर जी आपल्याला प्रेम पाहिजे, जी मित्र परिवार आहे, जी अन्यायावरती, गोरगरिबावरती, जी समाजात जी अन्याय शेतकऱ्यावर होतात, जी महिलांवर होतात किंवा जी सर्वसामान्यावरती दवाखान्यात प्रॉब्लेम असतील किंवा इतर जी काय प्रॉब्लेम असतील त्याच्यावर आपण 8 ते 8 वर्षे आसपास आपण कार्यरत काम केले. तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या सक्सेसमुळे, तुमच्या साथीमुळे भरपूर तुम्ही मला पाठिंबा दिला, साथ दिली. फोन करून अन्यायावरती काय जे असतील तुम्ही सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, कसं आहे, आजकालच्या दुनियामध्ये जी कुठलंही काम करत असताना किंवा कुठलंही काम करत असताना आपण बिनस्वार्थी, बिन कुणाचा पैसा न घेता, कुणाचं न मेहनत करता आपण सोशल मीडियावर असेल किंवा जी इंटरनेटवर असेल, सर्व फ्रीमध्ये आपण कार्यरत काम आजपर्यंत केलं. तर आता आपण ही काम काय कारणास्तव सोडत आहोत? कारण काय आहे की आजकाल या मित्र जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती धोका देतो, प्रत्येक व्यक्ती पैशा करता, पैशासाठी किंवा नावासाठी आजकाल लोक आपलं आपण जीवन आपलं आपण जगत आहे. आपण समाजसेवक म्हणून काम करतो, पण कसं आहे, एखाद्या व्यक्तीला आपण जर अडचण या काळाला, एखाद्या व्यक्तीला अडचणसाठी आपण जर फोन केला किंवा मदत केली तर ती व्यक्ती आपल्याला मदत करत नाही. आपण त्याला मदत केली, ती त्याची जेव्हा परिस्थिती सुधारते, जेव्हा ती व्यक्ती यशस्वी होतो, त्यावेळेला ती व्यक्ती आपल्याला साथ देत नाही. त्यामुळे आपण आपल्या कामाचा निरोप घेतोय. तुम्ही मला प्रेम दिलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. आपण नेऊन आपला नवीन काहीतरी वेगळा आपला निर्णय मोठा करणार आहोत. आपण आजबरोबर अनेक संघटनेत, सामाजिक संघटनेत कार्यरत काम केले, पण अनेक संघटनेवाल्यांनी काय केलं की नाव दिलीप भाऊ बाबर, आता ही नाव बरोबर मोठ्या प्रकारात महाराष्ट्रात अनेक जिल्हा अध्यक्ष, अनेक तालुका अध्यक्षांपत्र आपलं पोहोचलं. तर जी समाजात जी अन्याय आहे, जी समाजावर जी अन्याय करतो त्याच्यावर या दिलीप भाऊ बाबरनं कार्यरत काम करण्याचा प्रयत्न केला. तर या संघटनेवाल्यांनी काय केलं की पदावरनं काही काढून टाकलं. कारण का तर एक सर्वसामान्याचा बेटा किंवा सर्वसामान्याचा मुलगा, शेतकऱ्याचा मुलगा एखाद्या व्यक्तीवरती अन्यायावरती तर मात करत असेल तर त्यावेळेला अन्याय मोडून काढण्याचा प्रयत्न एखाद्या सर्वसामान्यातून करत असेल तर काही लोक असतात किंवा काही कार्यकर्ते असतात, मजा घेण्याचा प्रयत्न करतात किंवा अनेक काही गोष्टी सर्वसामान्य ज्या मुलावरती घडले जाते. त्यामुळे कसं आहे, आपण आजबरोबर हजारोंपेक्षाही जास्त लोकांना आपल्या माध्यमातून सहकार्य केलं, तुमचं माझं प्रेम भरपूर राहिलं, त्याबद्दल आभारी आहे. तर मित्रांनो, खरं तुम्हाला वाटत असेल की तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे, खरं तुमच्या लग्नाचा प्रॉब्लेम, दुसरा प्रॉब्लेम म्हणजे तुमच्या नोकरीचा प्रॉब्लेम, आरक्षणाचा प्रॉब्लेम किंवा अनेक काही जे तुमचे प्रॉब्लेम असतील, तुम्हाला वाटत असेल की बाबा आपल्या सर्वसामान्यचा शेतकऱ्याचा महाराष्ट्रातल्या हमीभाव जे मालभाव असेल त्याला भेटावा, तर आज बरोबर तुम्ही अनेक लोकांना लाईक केलं, फॉलो केलं, अनेक लोकांना तुम्ही संघटनेवाल्यांना किंवा अनेक लोकांना जी विरोधक असेल, राजकारण असेल, समाजकारण असेल किंवा अनेक मुद्द्यावर तुम्हाला लोकांना सपोर्ट केला. पण आज या दिलीप भाऊ बाबरला एक बार सपोर्ट करा. कारण काय आहे की तुम्हाला वाटत असेल तर करा, काय अडचण नाही. मी तर माझ्या आयुष्यात मी माझं काम करतोय, पण तुमच्यासाठी मी रात ना दिवस काम करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही तर कर्तव्य आहे की बाबा एक सर्वसामान्यातल्या मुलाला तर तुम्ही सहकार्य केलं, तुम्ही मला आज सहकार्य केलं तर उद्या मी तुम्हाला सहकार्य करेल, तुमच्या अडचणीच्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करेल. अनेक लोक आहेत, अनेक मोठे होऊन गोरगरिबांना विसरले जातात. तर आणि आपण कसं सर्वसामान्य मुलगा असल्यामुळे तुमच्या जी अडचणी असेल, जी तुमच्या प्रॉब्लेम असेल, ती 100% आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करील आणि तुमचा असा सपोर्ट राहो. तुमच्या सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर संपर्क 100% करेल. बर, तुमची मला साथ असेल, सदैव असेल. सर्व महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधव असतील, तमाम महिला बांधव असतील किंवा जे सर्वसामान्य जी कार्यकर्ते असतील त्यांना तमाम माझं निवेदन आहे, त्या दिलीप भाऊ बाबरला एक समाजसेवक शेतकऱ्याच्या मुलाला एवढा सपोर्ट द्या की उद्या अडचणीच्या काळामध्ये तुम्हाला जर अडचण पडली तर ही दिलीप भाऊ बाबर समाजसेवक एक मित्र म्हणून तुमच्या सदैव संकटाचे पाठीशी राहील. आता अन्यायावरती 100% तुम्ही या अन्याय मोडून काढण्याचा प्रयत्न करेल. बर, तुम्ही सहकार्य देत असाल, तुम्ही साथ देत असाल, तुम्ही पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक अनेक वरती अन्याय होतो, संघटना जी अनेक अनेक सामाजिक संघटना आहे, राजकीय संघटना आहे, राजकीय संघटनेतली अधिक अनेक पदावरती मी महाराष्ट्राच्या मोठ्या मोठ्या पदावरती कार्यरत काम केले, मोठ्या मोठ्या लोकांशी आज कॉन्टॅक्ट आहे. तरी सर्वसामान्याचा मुलगा म्हणलं की त्या सर्वसामान्यावरती अन्याय होतो, अनेक काही आरोप होतात, काही गुन्हे दाखल होतात.
आणि अनेक काही गोष्टी आहेत. त्यामुळे आणि कसं असते, काही लोक असतात जी जीवनामध्ये मागं वळण्याचा प्रयत्न करतात किंवा तोंडावरती किंवा मागं बोलतात, कारण का त्यांना वाटतं ना ही पोरगा यशस्वी होऊ शकत नाही, ही पोरगा काय करू शकत नाही. तर त्यांना काय माहिती की बाबा या महाराष्ट्रातल्या अनेक हजारो लोकांना मदत केली, हजारो कार्यकर्त्यांची संपर्क आहे. बरं, हजारो कार्यकर्त्यांचं कसं आहे की हजारो मित्र परिवाराचं कसं आहे, काम झालं का फुलाम, असं या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचे सिस्टीम आहे. त्यामुळे तुम्ही खरंच तुमच्या जर वाटत असेल की सर्वसामान्याला न्याय भेटावं तर या दिलीप भाऊ बाबरला सपोर्ट द्या. आणि सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटत असेल की बाबा तुम्ही संघटक असेल, सामाजिक असेल किंवा आणि काही जी दवाखाने असतील तर आपण 5-5 लाखाबद्दल आपण 50% दवाखाना मोफत महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यातल्या सर्वसामान्याला माहिती नसली आपण ती माहिती देऊन 5-5 लाखातल्या 50% आपण ती काम केले. अनेक रोडचे काही जी काही निवेदन असतील किंवा जी काही गोष्टी असतील ती निवेदन आपण महाराष्ट्रातल्या देण्याचा प्रयत्न केला, नोकऱ्यांचा प्रयत्न केला, अनेक अनेक मुद्द्यावरती आपण प्रयत्न केला. तुम्ही सहकार्य दिलं त्याबद्दल आभार आहे. तर 1 लाखातूनही आपलं नाव असेल तरी तुम्ही जर एखाद्या प्लॅटफॉर्मला तर सपोर्ट देत नसाल, तुम्ही फक्त अडचणीच्या काळात जर मदत करत असाल, फोन करत असाल तर चुकीची गोष्ट आहे ना. तुम्ही जे एवढे मित्र परिवार असो, एवढं सिस्टीम असो, नाव आहे मोठं, तुमच्याबद्दल नाव पोचलं, पण सर्वसामान्याला सपोर्ट करतच नाही. जी चुकीची गोष्ट आहे, जी व्यक्ती इतर चुकीची गोष्ट आहे, त्या चुकीच्या गोष्टीवरती तुम्ही त्याला सपोर्ट करता, साथ देता का? तर या अन्यायावरती खरं बोलतो म्हणून, म्हणजे काय दोन स्वार्थी आहे की बाबा खरं बोलतो म्हणून जी हक्कासाठी न्यायासाठी काम करतो त्या व्यक्तीला सपोर्ट करत नाही, आणि जी व्यक्ती तुम्ही चुकीचं काही गोष्ट करतो किंवा चुकीचं काही कुठानं करतो किंवा अनेक काही माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करतो त्या व्यक्तीला तुम्ही सपोर्ट करता. आणि जी सामाजिक खरंच 8-8 वर्ष सामाजिक कार्य करतो, तालुक्याच्या सदस्यापासून महाराष्ट्राच्या अध्यक्षपासून 2-2 संघटनेचा संस्थापक अध्यक्ष असून त्या व्यक्तीला तर सपोर्ट होत नसेल किंवा ती सिस्टीम चुकीची असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. तुमच्या विचार करा, तुम्हाला वाटत असं की बाबा सर्वसामान्याचा मुलगाला साथ द्यावा, विचार करा. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. दिल्याबद्दल प्रेमाबद्दल आभारी आहे. जय हिंद.